नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, इंदापूर तालुक्यातील पूर्व भागामध्ये म्हणजेच निरा नरसिंहपूर, गिरवी, पिंपरी, टणू या भागामध्ये झालेल्या रात्रीच्या पावसामुळे या ठिकाणी शेतीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि शेतीतून अशा प्रकारे हे पाणी वाहत आहे. या ठिकाणी बाजरीची पिके असतील, ऊस असेल आणि इतर सर्व पिके असतील, हे पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात असे नुकसान झालेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, हे बाजरीचं पीक आहे. या परिसरातील अनेक शेतकऱ्यांची अशी बाजरीची पिके आहेत, जी बाजरी पूर्णपणे अ, वाळलेली होती आणि त्यामुळे सतत पडणाऱ्या पावसामुळे वाळलेल्या बाजरीच्या अ, कणसाला या ठिकाणी अ, ते- ते कणसालाच अ, अ, पीक उगवलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याला अंकुर फुटलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी लाखो रुपयांचे नुकसान झालेलं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या परिसरातील ओढे, नाले हे तुडुंब असे भरून वाहत आहेत. शेतकऱ्यांनी शेताकडे जाण्यासाठी केलेले हे रस्ते याचं या ठिकाणी अ, खचल्यामुळे मोठं असं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी अ, स्थानिक अ, प्रशासन काय काळजी घेतं आहे, कशा प्रकारे या शेतकऱ्यांना मदत करतं आहे, हेही पाहणं गरजेचं आहे. काल इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांनी इंदापूर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये म्हणजेच अ, इंदापूर, त्याचबरोबर इंदापूरच्या अ, पश्चिम भागातला परिसर, भिगवण, मदनवाडी या भागामध्ये दौरा केला. त्या ठिकाणी झालेले शेतकऱ्यांचे नुकसान पाहिले आणि पंचनामे करण्याचे या ठिकाणी त्यांनी प्रशासनाला सांगितलेले आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.